नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आता तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि ऑफकोर्स आज सॅटरडे आहे, सो Love Letter घेऊन आलो यार तुमच्यासाठी. मस्त मस्त लव्ह लेटरचा पार्ट 7 आहे. तुम्ही खूप अप्रतिम प्रतिसाद देताय या Love Letter सिरीजसाठी, त्याबद्दल तुम्हा सर्वांना thank you so much. आणि असेच ह्या लव्ह लेटरचे अगोदरचे 6 भाग बघण्यासाठी इकडे आय बटनमध्ये तुम्हाला दिसेल एक प्लेलिस्ट दिसेल लव्ह लेटर्सची, त्यामध्ये तुम्हाला सगळे पहिल्यापासून सगळे लव्ह लेटर्स पाहता येतील. अजून कोणी बघितले नसेल तर बघून घ्या पटकन. आणि आता चालू करूयात Love Letter भाग 7. जेवणाच्या टेबलला गप्पांना अजूनच उधाण आलं होतं. ती फक्त त्याच्याबद्दल भरभरून आईला सांगत होती. खूप हुशार आहे क्लासमध्ये, छान लिहितो, टीचर्स लोक पण त्याचं ऐकतात, स्वभावाने खूप छान आहे. <laughs> तिची ही बडबड ऐकून आई म्हणाले, अगं हो हो, किती बोलशील, त्याला पण बोलू देत ना काहीतरी. मगाचपासून शांतपणे जेवणारा तो यावर थोडासा आईंकडे बघून हसला. आई म्हणाल्या, खूप त्रास देते का रे ही, मूळचीच खूप बडबडी आहे. तो म्हटला, नाही असं काही नाही, बडबडी असली तरी ती मनात काही नसतं तिच्या, साफ मनाची आहे, खूप केअरिंग आहे, आणि हा बाबांना खूप घाबरते. <laughs> या वाक्यानंतर तर तिघेही मोठ्याने हसायला लागले. आई म्हणाल्या, बरंच ओळखता वाटतं एकमेकांना. आईंच्या या प्रश्नानंतर मात्र दोघांनीही माना खाली घातल्या आणि मिश्किलपणे हसले. बोलले काहीच नाही. तिने विषय बदलला आणि लगेच आईला म्हटले की आई, आम्ही लगेच जेवणानंतर निघणार आहोत, पप्पांच्या साईडवर जाणार आहोत. विषय बदलला लगेच. हा ठीक आहे ठीक आहे, पप्पांना कॉल करून जा जाताना, आई म्हणाल्या. त्यानंतर ती म्हटली, हो मी पप्पांना ऑलरेडी कॉल केलाय, सांगितलंय पप्पांना. त्यानंतर आईंनी सावकाश जा वगैरे सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या. ऊन जास्त आहे, सो कार घेऊन जायला सांगितलं. ते दोघे घराच्या बाहेर पडले. तिने कारची चावी त्याच्याकडे देत, चला जाऊयात असं म्हटले. त्याने थोडं आश्चर्यानेच तिच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, होय मला नाही कार चालवता येत. गपरे, पकवू नकोस. अगं नाही येत खरंच. <laughs> तो थोडा वेळ बुचकाळ्यातच पडल्यासारखा होता. तिने ओळखलं आणि चावी आपल्याकडे घेतली. गाडीमध्ये बसली, तोही बसला आणि त्यांचा प्रवास सुरू झाला.
धीम्या आवाजात छानशी अरिजित सिंगची गाणी चालू होती. एसीचा थंड वारा त्याला थोडा असह्य होत होता. बऱ्याच वेळच्या शांततेनंतर ती बोलली, अरे गप्प का, बोल ना काहीतरी. तो थोडा रागातच बोलला, तुझं काय चाललंय सांगशील का? का रे, काय झालं? आपण कुठे चाललोय नेमकं? मला काही कळत नाहीये. <laughs> चिडला लगेच चिडकू. सांगते, माझ्या पप्पांचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. आता एका शहराच्या जवळच मोठा एक प्रोजेक्ट चालू आहे, तिथे ते माझ्या आवडीचा फ्लॅट घेणार आहेत. सो आपण आता फ्लॅट पाहायला चाललो आहे. पप्पा माझ्या आवडीचा फ्लॅट घेणार आहेत आणि मी तुझ्या आवडीचा चूज करणार आहे. <laughs> असं म्हणून तिने हलकीशी स्माईल दिली. गाडी तिच्या पप्पांच्या प्रोजेक्टवरती पोहोचली. पप्पा इंजिनियर्स लोकांना काहीतरी इन्स्ट्रक्शन देत होते. गाडी त्यांच्याजवळ थांबली आणि हे दोघे गाडीतून बाहेर उतरले. <laughs> ठीक आहे, आता गाडीतून खाली उतरले वगैरे सगळे ठीक आहे, पण पुढे आता पप्पा काय म्हणतील, हा कोण आहे, पुढे काय काय होईल, हे आता ऑफकोर्स पुढच्या शनिवारी तुम्हाला पाहायला मिळेल. So stay connected. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल हे मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि या व्हिडिओची लिंक सगळ्या तुमच्या फ्रेंड्स मंडळीमध्ये एकदा शेअर करून टाका. ओके, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.